तर नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं माझ्या व्लॉगवरती स्वागत करतो. तर आजचा व्लॉगचा पहिला दिवस. तर मी चाललो आता शेताला. ही बघू शकता कॅनलची वाट आहे, हा बघू शकता कॅनल आहे आणि मी चाललो आहे थेट कुठे शेताला. चला तर दाखवतो तुम्हाला वाट कशी आहे, वाट बघून घ्या मित्रांनो. मी पण चॅलेंज घेतला आहे फक्त आता तीस दिवसाचा, म्हणजे डेली एक व्लॉग टाकायचा रोजचा. तीस दिवसाचा चॅलेंज आहे, तीस दिवस टाकायचे ब्लॉग. तर मित्रांनो सपोर्ट करा, मराठी माणूस आहे. चला पाहूया ह्या रिअल म्हणजे हा व्लॉग किती लोकांपर्यंत पोहोचतोय, चला बघूया मग. मित्रांनो ही जी मजा आहे ना ती शहरामध्ये नाही आहे, कारण जे सुख गावाकडे भेटतं ते शहरामध्ये नाही भेटत. बरोबर का नाही खरोखर सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हा बघा किती मोठं झाड आहे बघा पिंपळाचं, किती मोठं झाड आहे बघा. हे बघा मुळ्या एकदम मोठं असं खूप उंच आहे बघा. बघू शकता ही वाट आहे कॅनलची, हा आहे कॅनल. हे बघू शकता कॅनल दिसला का? हे बघू शकता आजूबाजूचे शेत, ऊस आहे बघू शकता, इकडे पण ऊस आहे, इकडे पण ऊस आहे आणि आहे वाट. तर जायचं आता मस्त शेतामध्ये, थोडंफार निवांत थोडा आराम करायचा. तर मित्रांनो बघू शकता इथं बोरीचं झाड आहे, या बोरं कोणाकोणाला खायचे. तर पटापट मित्रांनो लाईक मारून ठेवा. भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये उद्याच्या, तोपर्यंत लाईक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.